Nav Kesari न्यूज मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, सत्य मांडणे हा जर गुन्हा तर करू आम्ही पुन्हा पुन्हा या सिद्धांतावर ठाम आहे आणि त्या अनुषंगानं ठाण्यातल्या डोंगरीपाडा इथं आपण या ठिकाणी आपण बघू शकतो ही जी संपूर्ण आपल्याला जी मंडळी बघायला मिळते, इथं काय घटना घडलेली आहे तर हे जे बघायला ग्रस्त बघायला मिळत आहेत ते फॉर्च्युनर आपल्याला जी फायनान्स बँक आहे ह्या बँकेनं कोरोना काळाच्या एक वर्ष अगोदर दोन हजार एकोणीस च्या दरम्यान आपल्याला काही महिलांना ग्रुप लोन दिलं. या फॉर्च्युनर कंपनीने ग्रुप लोन दिल्यानंतर लगेच लॉकडाऊन चालू झाला आणि अनेक संसाराची संसारूपी चाकं बंद झाली. अशा वेळेला रक्ताचा माणूस सुद्धा प्रवाहात बुडताना काठावरच्या माणसाला वाचू शकत नव्हता. पण लोन घेतल्यानंतर दोन हप्ते सुद्धा ह्या महिलांनी भरले. आपण बघू शकतो ही रेश्मा, आपलं नाव काय, रेश्मा, रेश्मा मोरे या नावाची जी महिला आहे त्या महिलेनं दोन हप्ते भरले, पण कोरोना काळामध्ये संसाराची सगळी चाकं बंद झाली, जगणं मुश्किल झालं. पण मात्र ह्या महिलेला वारंवार फॉर्च्युनर मधले कंपनीतले हे संपूर्ण या ठिकाणी आपल्याला जे अधिकारी या ठिकाणी हॅरेसमेंट करतायत, त्याचबरोबर पोलीस स्टेशनला त्यांना बोलवलं जातंय, कोपरी पोलीस स्टेशनला बोलवलं जातंय, कासारवडवलीला पोलीस स्टेशनला बोलवलं जातंय आणि सदर महिलाला अरेंजमेंट केल्यानंतर सदर महिला गेले चार दिवसापासून अन्न पाण्यापासून वंचित आणि वेगळ्या परिस्थितीमध्ये आहे. आणि त्यामुळे इथले स्थानिक आपणारे जे सौर या ठिकाणी आपल्याला गायकवाड असतील त्याबरोबर ही संपूर्ण मंडळी आहे. या महिलाला विचारपूस केली असता सदर महिलाने ही हकीकत सांगितलेली आहे. ह्याचं वास्तविक काय आहे हे मी तुम्हाला दाखवतोय. सरळ मी रेश्माकडे जातोय. रेश्मा, काय घडलेला प्रकार आहे,
लॉकडाऊनच्या अगोदर ह्या लोकांनी ग्रुप लोन दिलं होतं. ग्रुप लोनच्या नंतर लॉकडाऊन लागला.
किती लोन घेतलं होतं,
लोन तीस हजाराचं होतं. कमीत कमीत मी त्याला बारा हजार रुपये भरले. चार हप्ते पाच हप्ते भरलेले आहेत मी त्यांना. त्याच्यानंतर लॉकडाऊन लावला. माझी परिस्थिती नाहीये, मी सिंगल मदर आहे, मला नवरा नाहीये. दोन मुलांची परिस्थिती घेऊन मी चालतीये. त्याच्यामध्ये पण त्यांना मी समजावून सांगितलं. जेव्हा मला पोलिसांचा फोन आला, मी पोलीस स्टेशनला सुद्धा गेले होते. त्यांना पण समजावून सांगितलं की माझी एवढी परिस्थिती नाहीये, हप्ते असतील तसे मी भरेल, जसं होईल तसं भरेल. लॉकडाऊन मी सेट डाऊनचं पण त्यांना बोलले की तुम्ही काय ते सेटअप करायचं ते करून द्या मला. अमाऊंट कमी करायच्या ऐवजी ह्या लोकांनी वाढवून सांगितलं की नाही छप्पन हजार आजच्या आजच भरायला. मी कुठून भरणार एवढे पैसे? आज मुलांना शाळेमध्ये पैसे लागतात, मी भाड्याने राहते, माझी एवढी परिस्थिती नाहीये. तरी ह्या लोकांनी हॅरेसमेंट केली. माझ्या भावाला मेसेज पाठवला की तुला किडनॅप करून घेऊन जाईल, तुला मारहाण करीन. आज सकाळी ह्या बँकवाल्यांनी मेसेज केला, तो मेसेज सुद्धा माझ्याकडे अजून आहे.
हा कुणी मेसेज केला,
आणि मला सुद्धा वारंवार फोन करून धमक्या देतात, तिला कुठे असेल तिथे येऊ, आम्ही तिच्या जॉबवर जाऊ, कामावर जाऊ.
आपण कुठल्या कुठल्या पोलीस स्टेशनला गेला?
मी कोपरी पोलीस स्टेशनला गेले, वडवली पोलीस स्टेशनला गेले, दोन्ही पोलीस स्टेशन मध्ये जाऊन ह्यांची कंप्लेंट लिहिली. ह्यांनी मला थोडंही समजून घेतलेलं नाहीये कुठल्या गोष्टीमध्ये. हॅरेसमेंट, प्रत्येक गोष्टीला हॅरेसमेंट. माझ्या भावाला जास्त हॅरेसमेंट केली आणि मला जास्त केली. माझा जीव वैतागलाय आता ह्या सगळ्या गोष्टीला. आणि लोन एका बँकेचं नाही, भरपूर होतं, पण सगळे लोक हे करून देतात, पण ह्या लोकांनी समजून घेतलं नाही आणि आम्हाला जास्त त्रास दिला.
म्हणून आपण अन्न पाणी सर्व
टेन्शन डिप्रेशन मध्ये आणून टाकलं. आधीच मी आर्थिक परिस्थिती माझी खराब असल्यामुळे मी डिप्रेशन मध्ये असते, त्यात ह्या लोकांनी जास्त केले. जर ह्या लोकांनी अजून त्रास दिला तर मी सरळ दोन मुलं घेऊन आत्महत्या करील, त्यांची जिम्मेदारी यांची असणार. माझे दोन मुलं जे काही असतील ते हे बघतील मग पुढं.
वास्तवतेचं भयान रूप आहे ते आपल्याला डोंगरेपाड्यामध्ये बघायला मिळतंय. फॉर्च्युनर असणाऱ्या ह्या आपणाला फायनान्स बँकेनं लॉकडाऊनच्या अगोदर दिल्यानंतर वारंवार महिलेला त्रास होतो. महिलांना दोन दिवसापासून अन्न पाणी बंद केलं, कडी लावून, आणि त्यामुळं संपूर्ण असणारे लोक आहेत ह्या लोकांनी महिलांच्या घरी होते दार उघडलेला, या ठिकाणी महिला या ठिकाणी बोलवून घेतलेला आहे. गायकवाड साहेब, काय झाले?
मी दत्ता गायकवाड, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष उपविभाग प्रमुख आहे. ही जी महिला आहे आमच्या विभागामध्ये राहते, डोंगरीपाडा विभाग विभागामध्ये राहते. लॉकडाऊनच्या पहिलं त्यांनी महिलांचा जो बचत गट असतो, ग्रुप महिलांनी लोन घेतलं वाटतं, वीस तीस हजार रुपये काहीतरी घेतलं असेल. त्यानंतर तिने चार पाच हप्ते भरलेले आहेत आणि पुन्हा लॉकडाऊन लागल्यामुळे ती पुन्हा पैसे भरू शकले नाही, कारण सर्वांची परिस्थिती खराब होती, सर्वांनाच माहिती आहे. आता मुळात तिचे लहान दोन लहान मुलं आहेत, तिला नवऱ्याचा.
आपल्या लक्षात कधी आलं की सदर महिला ही दोन दिवसापासून दरवाजा बंद?
त्या महिलेने मला दोन दिवसापूर्वीच सांगितलं होतं, दोन तीन दिवसापूर्वी मला माहिती दिलेली होती. तर मी म्हटलं ठीक आहे, मी बोलतो साहेबांशी, वाटलं तर पोलीस स्टेशनला पण बोलतो, कोपरी पोलीस स्टेशन साहेबांना पण, काय विषय आहे काय नाही. पण ज्यावेळेस हे जे कर्मचारी घरी येतात, घरी येऊन त्या हिच्या भावाला धमकी देतात का तुला उचलून घेऊन जाऊ, तुझ्यावर गुन्हा दाखल करू, तुला कोलकात्याला घेऊन जाऊ. मला हे समजत नाहीये का एखादा पोलीस अधिकारी कोपरी, आता ही राहते कासारवडवली पोलीस स्टेशन हद्दीमध्ये काय, आणि कोपरी पोलीस स्टेशनवरून नोटीस येते इकडे, तर मला हे कोपरी पोलीस कोपरी पोलीस स्टेशन हे सर्वोच्च आहे का? हा, त्यांना कासारवडवली पोलीस स्टेशन हद्दीमध्ये समजावं कळवावं लागतं का नाही? कुठल्या हद्दीमध्ये काहीतरी कायदा आहे ना. हा, फक्त ते गायक राजू गायकवाड म्हणून कोणीतरी सब इन्स्पेक्टर आहेत, ते त्यांना वारंवार धमकी देतात आणि उचलून घेऊन जातो, गुन्हे दाखल कर.
कुठल्या पोलीस स्टेशनला ही व्यक्ती?
हे कोपरी पोलीस स्टेशनला सब इन्स्पेक्टर म्हणून गायकवाड म्हणून राजू गायकवाड म्हणून आहेत, त्यांनी असं मला सांगितलं. आणि त्यांनी तुम्हाला ते मेसेज पण दाखवतो, त्यांनी काय बोललेलं आहे, एक मेसेज तुम्हाला दाखवतो.
मेसेज आम्हाला ओपन करा.
हा जो हे बघा, त्याच्यात स्पष्टपणे लिहिलेलं आहे.
आपण बघू शकता लाईव्हच्या माध्यमातून आपल्याला जो मेसेज आहे जो ज्या महिलेला पाठवण्यात आलेला आहे, सदर व्यक्तीनं जो पाठवलेला मेसेज आपण बघू शकता. अशा प्रकारची बेबंदशाही मात्र आपणाला डोंगरीपाडीमध्ये झालेलं बोलतोय. दत्ताजी, काय वाटतंय यावर आपणाला काय वाटतंय? देशाला लुटून देशाबाहेर जाणारे नीरव मोदी सारखे अनेक माणसं आहेत, विजय मल्ल्यासारखी माणसं आरोप करोड रुपयाचा चुना लावून गेलेली, त्यांना आणायचं तो तीस हजारासाठी महिलेला त्रास होतोय.
आमचा सर्वसामान्य नागरिकांचा हाच विषय आहे आणि हाच आमचा गुसार सरकारवरती आरोप आहे का जर दहा दहा पंधरा पंधरा हजार करोड रुपये लोक देशाला लुटून बाहेर देशात जातात, हा त्यांना पकडण्यासाठी कुठलीही यंत्रणा एवढी तातडीनं कारवाई करत नाही आणि एखादी महिला दहा वीस हजार रुपये घेते आणि तिच्या पाठीमागे एवढं म्हणजे तिला जीव जाऊजेपर्यंत तिचा तिच्या पाठी लागता. एका तर एका साईडला बोलता तुम्ही लाडकी बहीण योजना काढली, ह्या महाराष्ट्रातली महिला आमची बहीण आहे, बहीण महिला महिला भ- भगिनी आहे, हा तिच्यासाठी आम्ही सर्व काही करतो. आणि दुसऱ्या साईडला एखाद्या महिलेचा जीव जाऊजेपर्यंत हे जे बँकवाले आणि काही व- पोलीसवाले जे पोलीस अधिकारी आहेत, जे म- बँकेवाले बँकेवाल्यांच्या सोबत राहून जर एवढं नागरिकांना जर त्रास देत असेल महिलांना, तर ही कसली लाडकी बहीण योजना आणि कसली लाडकी बहीण? सरकारला ह्या लाडकी बहिणीचं पडलेलंच नाही. सरकारला फक्त खुर्ची लाडकी आहे असं आमचा सर्वसामान्य नागरिक म्हणून आमचा सरकारवरती आरोप आहे.
मित्रांनो, फॉर्च्युनर असणाऱ्या फायनान्स बँकेनं मात्र पोलीस स्टेशनचा आधार घेऊन मात्र अनेक लोकांना हरासमेंट करण्याचं काम केलं. त्या अनुषंगानं आपण जी महिला बघाल त्या महिलांच्या बाबतीत ते घडलेलं आहे. पण वास्तवतेचं भयान रूप काय मी तुम्हाला दाखवतोय. आमचे सहकारी मित्र आहे, बंधू, काय वाटतंय एकीकडे अशा प्रकारच्या घटना घडतायत, अशा प्रकारच्या हरासमेंट केले जातं, आज आपल्या सतर्कतेमुळे ही महिला आज आपणाला मिळाली, काय वाटतं?
माझं नाव प्रदीप शिकारे आहे. मी इथला स्थानिक रहिवासी आहे आणि ह्या भगिनी आमच्या बाजूलाच राहतात. तर अ, ही जी घटना घडली तर अत्यंत दुःख झालं. आता ह्याच्यामध्ये विशेष म्हणजे जे कोपरी पोलीस स्टेशनचे राजू गायकवाड आहेत पोलीस, त्यांनी मेसेज टाकलेला आहे ऑन रेकॉर्ड का तुला घरून उचलून नेईन आणि कलकत्त्याला नेईन. म्हणजे ही कुठली असंवैधानिक भाषा त्यांनी वापरले आणि त्यांच्यावरती कायदेशीर काय काय कारवाई करता येईल हे कमिशनर, अ, पोलीस कमिशनर, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी हे पाहून लवकरात लवकर त्यांना बडतर्फ करावे. त्या, त्यामुळे असा मेसेज जाईल का हे जे फॉर्च्युनर कंपनीचे जे, अ, अ, बँकेचे जे लोक असतात, जे पोलिसांना अनलिगल हाताशी धरून भ्रष्टाचारांनी पैसा देऊन पोलिसांमार्फत जे दबाव आणतात आणि पीडित लोकांना मृत्यू म-, म्हणजे, अ, जीव, जीव त्यांचा आत्महत्या करण्यासाठी प्रवृत्त करतात, तर त्या राजू गायकवाड यांच्यावरती गुन्हे नोंद होऊन त्यांना बडतर्फ करून त्यांच्यावर चौकशी बसावी, जेणेकरून पूर्ण महाराष्ट्रातच नव्हे तर पूर्ण भारतामध्ये हा मेसेज जाईल का फायनान्स कंपनीला कुठलाही पोलीसवाला अधिकृतपणे किंवा अनधिकृतपणे सपोर्ट करू शकत नाही. कारण कसं आहे माहिती आहे का, कुणाच्याही घरी पोलिसांचा फोन आला का लोक घाबरतात आणि घाबरण्यामध्ये पूर्ण फॅमिली डिस्टर्ब होते. ती महिला आताच तुमच्या समोर बोलले का मी माझ्या दोन मुलासकट मी आत्महत्या करण्याच्या मनस्थितीमध्ये आहे. तर लवकरात लवकर राजू गायकवाड यांना बडतर्फ करावे, त्यांच्यावरती कारवाई करावे, अन्यथा आम्ही जन आंदोलन करणार आहे. आणि या पूर्ण फायनान्स कंपनी आणि जो पोलीस आहे तो राजू गायकवाड यांच्या विरुद्ध आमचा लढा चालूच राहणार आहे. आणि असं हे प्रकार लवकरात लवकर आळोक्यात आणण्यासाठी सरकारने लवकरात लवकर ऍक्शन मध्ये यावे, नाहीतर खूप लोक मरतील. आता आम्ही होतो म्हणून हे तुम्हाला बोलवलं आणि आम्ही लाईव्ह मीडिया घेतलं, दुसरं कोणी करत नाही, मरून जातात. कशाने मेला, काय कर्ज झालं, मेला कर्ज झालं, मेला कर्ज झालं, या अशा गोष्टी होत राहतात. तातूर पातूर गोष्टींचा उत्तर द्या, पण ह्याला कारणीभूत तो राजू गायकवाड पोलीसवाला आहे आणि फॉर्च्युनर जी बँक आहे ती आहे, तर या दोघांवरती कारवाई झाली पाहिजे.
आपण बघू शकतो या ठिकाणी जे फॉर्च्युनर फायनान्सची लोक या ठिकाणी आले, आपण त्यांच्या सुद्धा जाणार आहे.
बंधू, आपलं नाव काय?
माझं नाव उमेश एकनार.
काय झालेलं आहे, काय वस्तुस्थिती आहे?
तर ऍक्च्युली यांचे जे बघताय की यांचा भरपूर वर्ष आधीपासून लोन घेतलेलं आहे. तर यांनी जे कंपनीने जे अ, न फेड केल्यामुळं, कर्ज परतफेड न केल्यामुळं त्यांच्यावरती जे कंपनीने
साहेब, तीस हजारचं लोन आहे, तीस करोड तीस लाख नाहीये, तीस हजार.
हा, तीस हजार बरोबर आहे, बरोबर. आता जिथे मी काम करतोय त्यांनी जे लोन दिलंय, बरोबर, त्यांनी त्यांनी लोन दिल्यानंतर त्यांनी ते
आपल्याला धमक्या द्यायचा अधिकार काय आहे किंवा आपल्याला मेसेज पाठवायचा अधिकार?
आम्ही नाही दिलंय, आम्ही धमकी दिली नाहीये. शिवाय कोण तो कुठे आहे? अजय कुठे आहे? अजय कुठे आहे? तू त्या समोर तुला किती वेळा आलो आणि किती वेळा बोललो की का मी, अं, तू मी चाललोय, तू काय असेल मॅटर सॉल्व्ह करून घे, बोललो.
इकडे आमच्याशी बघा, आमच्याशी बोला.
आ- मी तुमच्याशीच बोलतो.
मी काय बोलतोय मी काय बोलतोय तीस हजारासाठी पोलिसांच्याकडे आपण वर्ग केलं, बरोबर आहे, पोलिसांच्याकडे वर्ग केलं. आज महिलेला तीस हजारासाठी अरेस्टमेंट केलं जातंय. कितीतरी आरोप करोड रुपये लोकांचे थकीत आहेत, त्यांच्यावर कारवाई केली जात नाही. आपले पती काळाच्या पडद्यात गेले, आपल्या मुलांच्या बरोबर उदरनिर्वाह करणाऱ्या व्यक्तीवरती आपण कारवाई करायची.
नाही सर, कारवाई कंपनीने तिकडे वॉरंट पाठवलेलं आहे, ठीक आहे. आम्ही तर तिथे काम
कोण अधिकारी आहे हा पोलीस अधिकारी? त्या अधिकाऱ्यांना आपण सांगितलंय की अशा प्रकारचा तो अधिकारी मेसेज मग मेसेज कोणी केले ते?
सांगितलं नाही, ते तर कोर्टातून मेसेज तर त्यांनी सरांनी केले असतील.
कुठल्या सरांनी?
गायकवाड सरांचा गायकवाड सरांनी केले.
तर मित्रांनो, वास्तवतेचं भयान रूप आपण बघितलं. फॉर्च्युनर नावाच्या या फायनान्स कंपनीनं तीस हजार रुपये राहिल्यानंतर खऱ्या अर्थानं लॉकडाऊनच्या अगोदर असणारे हे लोन आहे. हे लोन आहे ते ग्रुप कशा ज्यावेळी ज्या आपणाला ज्या महिला होत्या, बचत गट होत्या, बचत गटांना त्यांच्या सहाय्यतासाठी हे तीस तीस हजारचं लोन देण्यात आलं होतं. पण कोरोनानंतर मात्र संपूर्ण यंत्रणा ठप्प झाली, जगणं मुश्किल झालं आणि त्या दरम्यान हप्ते न भरू शकल्यानं पण मात्र अशा प्रकारचं फायनान्स कंपनी पोलिसांचा कशा प्रकारे वापर करून घेऊन लोकांना बेबंदशाहीच्या जोरावरती धमक्या दिल्या जात आहेत, आपण मॅसेजच्या रूपाने बघताय. त्यामुळं ठाण्यातल्या डोंगरीपाडा परिसरामध्ये रेशमासारख्या अजून किती महिला आहेत, अजून किती असे फायनान्स कंपन्या आहेत की अनेक लोकांचे जीव घेणार आहेत. त्यामुळं प्रशासन, शासन ह्या सर्व घटनेवरती काय प्रकाश टाकतो हेही पाहणं अपेक्षित आहे. कॅमेरामॅन प्रेरणा थोरातसह मी रिपोर्टर सागर पाटील, डोंगरीपाडा.